KALYAN सगळीकडे कचोरी टेकडीवर माती खचल्यामुळे सहा घरांच्या मागील भिंतीचा भाग कोसळल्याची घटना काल सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर केडीएमसी ऍक्शन मोडवरती आली आहे आणि आज ह्या चाळी जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. तसंच ही चाळ अनधिकृत असून ह्या चाळीच्या मालकांविरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली आहे. कल्याण पूर्व कचोरे टेकडीवरती असलेल्या सहा रूमच्या खालची माती ढासळल्यानं ह्या घरांच्या मागचा भाग काल सकाळी सात वाजता सुमारास कोसळलेला होता. सुदैवानं त्यांच्या खाली घरं नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. घटनेची माहिती मिळताच केडीएमसीच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत या घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे. या चाळीला महानगरपालिकेनं जून महिन्यातच नोटीस दिलेली होती. या घरांच्या खालची माती खचत असल्यानं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त या चाळी रिकाम्या करत ह्या चाळी जमीनदोस्त त्यांनी केल्यात. यावेळी महसूल विभागामार्फत पंचनामा करण्यात आलाय. या चाळ मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. तसंच पावसाळ्यामध्ये टेकडीवरील धोकादायक घरं त्वरित रिकामी करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका फ प्रभाग क्षेत्राच्या अंतर्गत कचोरे येथे उतारावर अनधिकृत चाळ ढासळत असल्याची बातमी आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाली. एक सहा खोल्यांची जी चाळ होती, अनधिकृत होती, तिची तिची जमीन खालून सरकल्यामुळे ते पडेल अशा स्थितीमध्ये होती. ह्या चाळीला जूनमध्येच महानगरपालिकेने नोटीस देण्यात आलेली होती आणि ती संपूर्ण खाली करण्यात आलेली, लोक निर्मनुष्य अशी त्या साही खोल्या होत्या. महानगरपालिकेने आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत आणि स्थानिक नागरिकांच्या मार्फत जी ढासळत असलेली जी चाळ होती ती पाडण्याची पाडक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. महसूल विभागामार्फत तेथील पंचनामासुद्धा करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सहा प्रभाग यांच्यामार्फत जमीन मालक किंवा चाल मालक जो तिथला आहे त्याच्यावर एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात सुद्धा येणार आहे. या हा जो अपघात घडलेला आहे, ह्या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.